या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट बापूसाहेब साबळे, बाळासाहेब सरवदे, त्याचबरोबर नाना किंवा इथे ज्या सगळ्यांनी चित्रांना असतील किंवा इथं सगळ्या लोकांनी ज्या सहाय्य केल्यात, जे उपस्थित आहेत त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी काही ज्वलंत मुद्द्यावरती इथं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. काल परवा काही लोकांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं होतं, जे मटक्याचे धंदे चालवतात किंवा दोन नंबर धंदे चालवतात अशी माहिती आहे. खरी खोटी काय माहित नाही, परंतु गोपनीयचा कर्मचारी कोणतरी आहे त्याचं नाव मला माहित नाही, पण कदाचित महार जातीचाच असावा तो. त्यानं काही लोकांना बोलून घेऊन डायरेक्ट इनडायरेक्ट आहे ना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा आणखीन काही खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला अशी माझी माहिती आहे. PI Kokane आणि आणखीन काही वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना साथ देणारे किंवा काही पोलिसांचे एक दोन कर्मचारी असतील त्यांना साथ सहकार्य करणारे, यांनी गेल्या काही महिन्यामध्ये वर्षामध्ये जो काही उपक्रम राबवले आहेत पैसे कमवण्याचे, मग ते वाळूचा धंद्याचा असेल. आता परवा 2-3 दिवसापूर्वी रात्री माझ्यासमोरून वाळूच्या गाड्या, ट्रक किंवा एंट्रा गाड्या चालल्या होत्या. आम्ही त्यांना विचारलं की कोणाच्या गाड्या आहेत, ते म्हणले कोकणे साहेबांच्या गाड्या आहेत. म्हणजे कोकणे साहेबांनी सांगितलेलं आहे. काही व्हिडिओज त्याचे काढलेले आहेत. पोलिसांच्या सहकार्यानं वाळू मटका गावे धंदे सुरू आहेत. आणि जर त्या खोटं वाटत असेल तर मग बॅकवॉटरच्या, जर माझं म्हणणं खोटं वाटत असेल तर बॅकवॉटरचा जो शेतकरी आहे, ज्यांच्या समोरून रात्रीच्या गाड्या जातात, त्यांना पत्रकार विचारू शकतात किंवा वरिष्ठ अधिकारी चौकशी करू शकतात.
पातीमध्ये किंवा कमिशनमध्ये धंदा सुरू आहे. काही महिन्यापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे 31 जानेवारी किंवा 31 जानेवारीला तानाजी करचे नावाच्या एका पत्रकारावरती पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटी झाली 4 वाजता. पोलिसांना धक्काबुक्की झाली 4 वाजता. पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये, पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, आणि पोलिसांनी रात्री 9 वाजता गुन्हा दाखल केला. अरे थोडी लाज वाटली पाहिजे होती की खोटं बोलताना जर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन एखादा व्यक्ती, पत्रकार कोणी असेल, जर पोलिसांना आररावाची भाषा वापरत असेल, ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करत असेल, तर 4 वाजता जर असं केलं तर तिथं पोलीस स्टाफ आहे, 4 वाजून 1 मिनिटाने त्याला अरेस्ट पाहिजे, अटक पंचनामा पाहिजे. गुन्हा 9 वाजता कसा काय दाखल झाला? तर आफ्टर थॉट किंवा विचार करून हा गुन्हा दाखल करण्यात आला. नंतरच्या काळामध्ये माझ्यावरही गुन्हा दाखल झाला, अतुल सोनकांबळेवरही पत्रकारावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या लोकांच्यावरती गुन्हे दाखल करायचे, आंबेडकरी चळवळ संपवायची. त्यात आमचेही काही लोक साथीदार आहेत त्याच्यामध्ये, मी ते असं नाही म्हणणार, किंवा पोलीस कर्मचाऱ्यातले आमचे लोक काही असतील 1-2, किंवा समाजातले 1-2 लोक असतील ज्यांना काही लालसेपोटी किंवा भीतीपोटी त्यांना काही गोष्टी कराव्या लागतात, मी त्यांना दोष देणार नाही. परंतु मी एवढंच सांगेन की कोकणेंना दोष देणार नाही, कुठल्या पोलीस अधिकाऱ्याला दोष देणार नाही, पण ज्याने खोटा गुन्हा दाखल झाला तो निश्चितच गांडूच्या अवलाद आहे. मी कोकणेंना असं बोलणार नाही किंवा मी ज्याने गुन्हा दाखल केले त्यांना असं बोलणार नाही. ज्यांनी खोटे गुन्हे दाखल केले ते गांडूच्या अवलादी आहेत आणि गांडूच्या अवलादींना व्यवस्थित धडा शिकवण्यासाठी हे जे आंदोलन सुरू आहे त्याला आमचा सक्रिय पाठिंबा आहे. आता जे आमच्या चित्रनारायणांनी सांगितलं की आंदोलन टप्प्याटप्प्याने वाढवलं जाईल, मी विचार करतोय हायकोर्टामध्ये तानाजी करचेची याचिका दाखल आहे, त्याची मला वाटते आजच तारीख आहे, मला माहिती मिळाली. माझी याचिका दाखल आहे. वारंवार न्यायालयाचे म्हणजे बेंच बदललं जाते, त्याच्यामुळं डिले होतोय, उशीर होतोय. आणि आपल्याला माहितीच आहे की गेल्या काही वर्षामध्ये न्यायालयांची संख्या कमी आणि खटल्यांची संख्या जादा, याच्यामुळे अडचणी येतात. परंतु न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळणारच आहे, परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही लोक येणार आहोत, जाणार आहोत. कदाचित जी काही टप्प्याटप्प्याचं आंदोलन सुरू आहे त्याच्यामध्ये काहीतरी प्रशासनाला जाग येईल, फडणवीसांना माहिती मिळेल, जाग येईल त्यांना. आणि गृहसचिव असतील, SP साहेब असतील किंवा नाही, महासंचालकांचं कोण आहे महासंचालक? जाऊ दे, मला माहिती आहे कोण आहे ते. ते कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. मटका असेल, वाळू असेल किंवा अनेक अवैध धंदे असतील, या संदर्भामध्ये रस्त्याचे बंद केले असं समजलं, रोडचे बंद केले ना, चालू आहेत. हे हप्त्यावर धंदे आहेत असं जे आहे, जरा मला योग्य वाटत नाही की पोलीस हप्ता घेत आहेत म्हणून. माझी अशी माहिती आहे की ते पातीमध्ये किंवा टक्केवारीमध्ये, भागीदारीमध्ये धंदे आहेत ते पोलिसांच्या, त्याच्यामुळे बंद होत नाहीत. ते निमगावचा असेल, इंदापूरचा असेल, आहे ना निमगावचा, भिगवणचा असेल, तर कुठला
वेश्या व्यवसाय जोरात. वेश्या व्यवसाय जोरात सारा.
भिगवण? आता मला नाना सांगितलं की भिगवणला वेश्या व्यवसाय जोरात चालू आहे, म्हणजे किती खालच्या पातळीवरती उतरून पैसे घेतात लोक, म्हणजे ते सगळ्यात नीच कृती समजली जाते समाजामध्ये. सुसभ्य सभ्य समाजामध्ये याला दलाली भडवेगिरी म्हणतात. आणि जर कोण पोलीस अधिकारी तसं करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. भिगवणला जर असं कोण करत असेल तर ही दलाली भडवेगिरी. अवैध दारू आहे, किती तरुण महिलांच्या किंवा आमच्या भागात तर आंबेडकर नगर सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. तर याच्यावरती सर्वांवरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. आणि जर कोणाला वाटत असेल, फक्त वेळेचं अंतर आहे तुमच्यावर कारवाईमध्ये, जे काही नालायक, हरामखोर, गांडू, खोटे गुन्हे दाखल करणारे, हप्ता घेणारे लोक आहेत, त्यांच्यावरती कारवाईचं फक्त वेळेचं अंतर आहे. घाबरलो वगैरे आम्ही कधीही घाबरलेलो नाही, पूर्वी घाबरलेलो नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. त्याच्यामुळं कोणी जर असा समज करत असेल तर वेळ आहे, वेळ कसं आहे, तुम्हाला तेवढाच काम आहे, कामधंदा आहे.
आम्हाला दुसरी काम आहेत. तर आंदोलनाची तीव्रता वाढेल. मी विचार करतोय की 1-2 तारखेपासून जर तारखा बघून, शेड्यूल बघून, कोर्टाच्या तारखा असेल किंवा पक्षाच्या कामाचं हे बघून मी विचार करतोय की मीच बेमुदत उपोषण सुरू करावं. तर त्या प्रकारे निर्णय घेता येईल. जर काय तुमचे प्रश्न असेल तर विचारा.
या आयुर्वेद तज्ञांना भागीदारीनं कोकणी चालवत असं तुम्ही आरोप करताय. नेमकं कोणाचा वरदहस्त असणार आहे कोकणी साहेबांच्या पाठीमागे?
कसं आहे, संपूर्ण महाराष्ट्राची सगळी कायदा आणि परिस्थिती, सुव्यवस्था परिस्थिती बिघडलेली आहे. बीड असेल किंवा परभणी असेल किंवा सगळीकडेच बिघडलेली आहे. वरमाई शिंदळ असल्यामुळं तात्यांच्या भाषेमध्ये फडणवीसच शिंदळ आहे, त्याच्यामुळं वरदहस्त असणारच आहे.